जालना जिल्ह्यात काल सायंकाळच्या सुमारास अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली आणि या वाऱ्यामुळं जालन्यातील धारकल्याण येथील शेतकरी रंगनाथ भुतेकर यांच्या शेतातील घरावरील पत्रे उडालेले आहे आणि हे पत्र उडाल्यामुळे मोठं नुकसान या शेतकऱ्याचं झालेलं आहे. खरं तर मी सध्या धारकल्याण शिवारातील रंगनाथ भुतेकर या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहे आणि या शेतातील ज्या दोन रूम आहेत त्या दोन्ही रूमावरचे पत्र जे आहे ते उडालेले आहे आणि त्यामुळं घरातील साठवलेल्या अन्नधान्यासहित संसार उपयोगी ज्या वस्तू आहेत त्या वस्तूचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. खरं तर आता शेतकऱ्याचा लागवडीचा वेळ आहे आणि बी भरण्याचा वेळ आहे, त्यामुळं ऐन शेतीच्या कामांना पैसे लागत असताना आता घरावरील पत्रे उडाल्यानं हे शेतकरी जे आहे ते आर्थिक संकटात सापडलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. माझ्यासोबत हे भुतेकर दाम्पत्य आहेत. दादा, काय कधी पाऊस झाला होता आणि कसे म्हणजे काय उडालंय, काय नुकसान काय झालंय?
काल 5 वाजता पाऊस झाला, तर ह्या वादळाने येणंच दोन हे घरावरचे आमचे पत्र काहीच राहिलेले नाही. आणि आता आम्ही शेती करा का ह्या ऊन उतरा, आता इथं घरात तर सारं पूर्ण ऊन पडेल आहे. अन्नधान्याने काही नाही, 2 गाड्या तुटून गेल्या, पूर्णच नुकसान होईल. आम्ही आता एक शेती बघा का एक तर इकडे बघा. आता हे.
काल केव्हा नेमकी वादळी वाऱ्यासह?
काल 5 वाजता वादळ, भलता पाऊस, ते भलतं नुकसान झाले आमचे, काहीच राहिलेलं नाही आम्हाला. आम्ही आता एक तर शेती बघा का हे करा इथलं घरात.
आता काय मागणी आहे सर?
आता जेवढी नुकसान भरपाई आम्हाला तेवढी देण्यात या.
ते तुमच्या घरावर काल वादळी वाऱ्यामुळे पत्र उडालेले, काय काय नेमकी घरातलं नुकसान झालं?
सगळं झालं, ज्वारी गहू सगळे नुकसान झाली, पत्र उडाले अन सगळं अन्नधान्य सगळं वायाला गेलं. आणि आता काय करावं आम्ही शेतीत, आता सगळं नुकसान झालं, घराची याची सगळी 2 गाड्या फुटल्या, तिकडं गाईच्या याच्यावर पत्र उडवले. आणि
नक्कीच खरं तर हे भुतेकर दाम्पत्य आहे आणि धारकल्याण शिवारामध्ये शेतात ते राहतात आणि काल सायंकाळच्या सुमारास झालेल्या वादळी वाऱ्यामुळे त्यांच्या घरावरील जे पत्रे उडाले आहेत त्यामुळे त्यांचा संसार जो आहे तो आता उघड्यावरती आलेला आपल्याला पाहायला मिळतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.